फलटणच्या शहरालगत असणारे जाधववाडी हे शहराचा तसं भाग असून पण नसल्यासारखा आहे, तर ही वेगळी ग्रामपंचायत आहे आणि शहराचा विकास संपूर्ण जाधववाडीला होत आहे. तेथील सरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते माझे मित्र मुनीष जाधव हे आज परत भारतीय जनता पार्टीमध्ये मित्र येत आहेत, त्यांचं मी स्वागत करतोय. याचबरोबर उपस उपसरपंच राहुल शिंदे, सदस्य गोविंद घनवट, सदस्या स्वातीताई, सदस्या मेघाताई आणि उपस्थित सतीश ढेमरे, तानाजी घोगरे, मदन जाधव, चंद्रकांत शिंदे, दशरथ कोलवडकर, हेमंत कोलवडकर, समस्त या दालवडी आणि मुनीष जाधव यांच्या परिवारावर प्रेम करणारे त्यांचे सर्व सहकारी यांचं आज भारतीय जनते भारतीय जनता पार्टीमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची ताकद या कोळखी जिल्हा परिषद गटामध्ये त्यांच्या येण्याने येणाऱ्या भविष्यात निवडणुकांमध्ये ताकद वाढणार आहे. मुनीष हे चांगल्या प्रकारचं त्यांचं कार्य आहे आणि लोकात जनमानसात असणारा कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्यामध्ये आल्यामुळं आम्हाला व तालुका स्तरावर एक चांगला सहकारी या ठिकाणी मिळणार आहे. मुनीष जाधवांचं आणि त्यांच्या सगळं सर्व सहकाऱ्यांचं मी आणि सर्व सदस्यांचं, उपसरपंचांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. तसेच येणाऱ्या भविष्य काळामध्ये विकासासाठी जाधववाडीला विकास निधी कुठल्याही पद्धतीने कमी पडणार नाही अशी ग्वाही या ठिकाणी देतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय maharashtra.
जाधववाडी ग्रामपंचायतमधून मी मुनीष जाधव व माझे सर्व सहकारी उपसरपंच राहुल शिंदे, गोविंद तात्या गणवट, रेखाताई नाळे व इतर सदस्य, तसेच सतीश डेंबरे आणि मदन जाधव, राम रामभाऊ जाधव, राहुल शिंदे हे सर्व ग्रामस्थ आज दादांच्या कामावर व दादांच्या विचारधारेवर विश्वास ठेवून विचारधारेवर विश्वास ठेवून आम्ही भाजपमध्ये प्रवेश करत आहे. त्याचबरोबर आमचे दालवडीतले बरेचसे मित्र आले, मनोज तात्या गावडे आले गोखळीवरून, ते अगोदरच भाजपचे आहेत. वाठारमधून विक्रम शिंदे, बी एन शिंदे सर आले, हे सगळेजण अगोदरच भाजपवासी झालेले. तर मी आजपासून भाजपचं काम दादांच्या नेतृत्वाखाली करणार आहे.